कृष्णा चल लवकर बाबू, शाळेत किती उशीर झाला. तू आज गाडी चालवतो का? हा, तू गाडी चालव. हा, कुठल्या गाडीवर जायचं? ह्या ह्या आपल्या बाईकवर जायचं का फोर व्हीलरमध्ये? बाईकवर बाईकवर जायचं? खरं जायचं बाईकवर? थंडी वाजेल की नाही वाजल? मग मला शर्ट घालावं लागेल का?
जा.
मी पारस आहे, मला शर्ट घालावं लागेल.
जा.
हा नको, फोर व्हीलरमध्ये जा.
जा.
हां, फोर व्हीलरमध्ये जा.
तुम्ही घालायचं.
बरं तू चालव, दर हे पकड, मी गाडी पुढे ढकलतो.
ही चावी घ्या.
हां, गाडी पुढे लावतो.
आली मोठी.
ओ नो,
ओय, चहा कशी चाललं त्याचे ते बाबा.
वा,
ओहो,
अयो पिवड्या पण आलं की.
हे पिवळी माझ्या मागच आली ती.
पिवड्या पिवड्या म्हणते मला शाळेत यायचं.
बाबा
हा हा, पिऊ तुला शाळेत यायचं? तुला पण यायचं? चला बसा, हे माग बसा. चला इकडे इकडे पिऊ, इकडे पिऊ, इकडे चल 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 माग बस. चला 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 चला, बसा लवकर बसा बसा बसा. कृष्णा बस, चल लवकर बस, लवकर चल पलीकड पलीकडे बस. अरे पलीकडे तरी बस तर मला चालू दे ना गाडी. पलीकडे पलीकडे चल लवकर पलीकडे.
मला चाल
आ
मला चालवायचं मला चालवायची
काय? हो यो कशा आल्या दोघ जण.
मला पण चाल अरे
काय चालवायची गाडी? नको बाबू, तुला चालवून जमल का? आ सीट बेल्ट लावला आपण, जरा थोडस एसी कमी करून टाकूया. Okay well okay. ओयो एवढ्या थांबा, ते पलीकडे बघ गाडी टच बीच नाही ना होत?
नाही नाही
नाही ना, अजिबात नाही ना? व्यवस्थित चेक करा.
नाही
नाही ना होत?
नाही.
घेऊ का माग मग? घेऊ का पिवड्या?
गेली तुला ते.
घेऊ का माग? पिऊ माग घेऊ का? Okay okay okay. आज काय स्कूलमध्ये शिकवायचंय तुम्हाला सांगा. ओयो ओयो माग गाडी, माग गाडी होती काय रे? गाडी होती माग.
कस काय? मम्मीला बाय बाय करा. चला मम्मीला बाय बाय करा. बाय बाय कर की रे मम्मीला. आलो म्हणा लगेच दोन चार दिवसांनी. हा
हे
पप्पा संग माघारी आलो म्हणायचं. किती वाजले आता? किती वाजले कृष्णा? आज काय शिकवणार तुला शाळेमध्ये? ए कृष्णा, आज काय शिकवणार शाळेमध्ये?
हा
आ बोलत जा की रे तू जरा असं मस्त पैकी लगेच जरा एनर्जी फुल बोलत जा ना. हा पिव बघ बरं आमचं कसं बोलतंय. पिवड्या पिव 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 आमन ग पिव कॅमेरा हाय कर. पिवड्या कॅमेराला हाय कर. थांब करते ते. पिव कॅमेराला हाय कर बाबू. टाटा कर कॅमेराला. टाटा कॅमेराला टाटा कर. बघ ती तुझ्या होटाचं बघतीय. तुझ्या होटाला काय लागलंय रे कृष्णा? हा का लागून घेतलंय तू? का लागून घेतलंय? आ आ धडका धडकी झाली होय मामाची तुझी धडका धडकी झाली. पिओ ए पिओ पिवडी मजा मारते बाबा. शाळेत चालली माझ्या. चला.